आमच्या भाऊ बहिणीला आता चाललंय बघा, स्वयंपाक करते आई भाऊ बहिणीनं. मी गेलो सरपण आणा गेलं भाऊ बहिणीनं, सरपण आणलं या. भाऊ बहीण येताना लय दोघांच्या अपदा.
आम्ही गेलता सरपणाला, सरपण घेऊन आला. तुमचं दाजी पण गेलं त्याच्या संग गाडीवर बसून, मग संग घेऊन आली एका गोळी. आता करते अंड्याच्या पोळ्या. रातभर झोप नाही भावा बहिणीने जीवाला, ते आईच्या बी जीवाला नाही. मी तर रात्री 1:30 वाजता झोपली. एक एक विचार येते माणसाच्या मनात, काय पण वाईट मग विचार येते त्या माणसाच्या मनात.
ए
आणि तिचा पाय आता रात्री तुम्हाला सांगते 700 रुपये घालून आले, 2 इंजेक्शन केलं, औषध गोळ्या आणल्या, पण काडी मात्र फरक पडला नाही, काहीच फरक पडला नाही. आता कुठल्या दवाखान्यात नेऊन कुठल्या नाही, माझं तर डोकं चालना झाले, डोकं बंद पडले भावा बहिणीनं माझं तर खरं सांगते. आता म्हणलं घरचं आवाज ते स्वयंपाक केला, स्वयंपाक चालला. आता उपाशा पोटी जायचं म्हणल्या भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, बाहेरचं खाऊन पिऊन दवाखाना हे करायचं म्हणल्यानंतर ना परत तिथं स्टँडवर भीक मागाय बसलं तर कोणी 1 रुपया द्यायचा नाही. सगळं बाहेरचं खाया पैसे घालवायचं, परत दवाखान्यात पैसे घालवायचं म्हणलं कुठं आणायचं एवढा रुपये. आता पिंकीला बी केलाय बरं का स्वयंपाक ही, पण आता पिंकीला अडचण हे असल्यामुळं काय तिला खायचं नाही. आता पिंकी तरी कुणाचं मग करायची भाऊ बहिणी, तिच्या मागं तिची 2 लेकरं, नवरा, लेकरं बाळ, लेकरा बाळाची आहे ती तरी काय म्हण करणार आहे, बरोबर आहे ना. मग सगळा लोड तिच्यावर पण नाही आपण टाकू शकत ना. तर म्हणलं स्वयंपाक करावा. वालाची शेंग केली मस्त पैकी, मी तिकडं आणली होती.
तू आली होती तेव्हा.
आता ही माहेरी चालली शाळेत. देशी अंड्याची आईला पोळी केली बघा मी. आता तुम्हाला सांगते, ह्या मायरीला एक पोळी करून देते, तिला शाळेत लावते.
मला शाळेत नव्हती.
हं?
शाळेत खाऊ वाटते मला.
शाळेत ना काय नेऊ?
मला शाळेत खाऊ वाटते ना.
आपण शाळेत नसते नेऊ.
शाळेत नाही नेत तसलं काय.
त्याची.
घरी खाऊन जाते.
मला घरी खाऊ वाटत, खायची मी आता. घरी खाऊ वाटतंय, शाळेत खाऊ वाटतंय.
हा मग घरीच खा, शाळेत नसतेच न्यायचं बाळा. आधीच आमोशा पौर्णिमा हाय लागली साडेसाती माग, तू का अजून आणते साडेसाती? एकाच बघता बघता नको नको झालंय. हसू नकोच.
का?
काय तर आमोशा पौर्णिमा आला की भावा बहिणीनं काय ना काहीतरी साडेसाती लागते माग. माझा बी पाय झालाय फ्रॅक्चर, माझं सुद्धा बाबा बिब कुणीतरी कडावले आणि बी सगळं असं हे झालंय. पण आता माझ्या दुखण्याकडे तरी धरून बसायचंय. माझं तर जाऊ द्या, मी कशी तरी चालते फिरते, पण आईचं चालणं फिरणंच बंद झालंय. चालायला नाही, फिरायला नाही, तिच्या हातापायात म्हणजे आता बऱ्याच भावा बहिणींचं काय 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 म्हणणं आहे ते बरं का, पण आता ते आईसमोर नाही मी बोलत नाही, जाऊ द्या मरू द्या.
आमच्या मला आवडलं.
पण आता आपल्या ह्याच्यावर तर चाललंय, प्रयत्न चालू आहे इथं. शेवटी प्रयत्न आणते परमेश्वर.
एक, दोन, तीन.
तर मला तर म्हणणं होतं एक सरकारी दवाखान्यातच काढावं होतं मला असं वाटतं. पण कवेशकर मॅडमच्या दाखवा कसं आता तुझ्या ह्याला बघू.
एक, दोन, तीन, चार. एक.
ते तिथं नंबर लावला, असं कसं होईल?
नंबर आहे, जायचं की तिथं बी मग.
एक, दोन, तीन, चार. एक.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक.
जाव पण ही जरी फुकाट निघतेच ना एकसार, तिथं आपल्याला 400-500 रुपयाला एक एक एकसर असं असं काहीतरी
बाळा, बाबा शाळेला कधी जायची?
ते खासगी दवाखाना आहे, दवाखाना खासगी आहे इथं.
आणि अंड्याची पोळी खायची हा.
कसली हिला मी म्हणत होती करून देऊ का, तर नको म्हणली. तिला म्हणले शिजवले अंडा खायचं का म्हणली, तर नको म्हणली.
नाही ना.
हा? आणि बाकी चहा बी प्यायला इकडं, अंडा बी खायला इकडं.
मग आते आहे इथं, आहे का नाही आते?
अंडा फुटलं वाटत.
आता आत्या आत्या आहे तोपर्यंत तू इथंच,
अंडा फुटल.
नाही कुठे.
<laughs> माझ्याकडे येऊ सुद्धा नको आता परत.
अंड्याची पोळी खाय शाळेत आपल्या. आम्ही आईला दवाखान्यात घेऊन जायचंय हा.
मग कवा येते?
तुम्हाला सांगते, सकाळी आई उषा पायथ्याला बसली ती पाट 5:30-6 वाजताच लागले रडायला.
आतो आतो आतो.
उशाला बसून लागले रडायला. मला म्हणली उठकी अवघा उठकी, माझी लय बेकार चालली. मग तिच्या बरं रात्री उशिरा झोपली, तिच्या बरोबर उठली, तिला जरा थोडस बाहेर चालवलं. पिंकी पण उठली. राजाच्या दारावर मी ठोकं टाकलं, राजाला उठावलं मी. राजाला म्हणलं अरे दवाखान्यात म्हणलं न्यावं लागलं आईला, आईला म्हणलं तिला चालाय बियायला कायच व्हायला. पण आता एवढ्या सकाळ सकाळ कुठला दवाखाना तरी उघडलेला असताना म्हणून बसलो. परत ती बी गेला घरात. मग तुम्हाला सांगते म्हणलं की आता पोटाला तर आण पाणी लागणार आहे, उपाशी तर ठेवा येत आहे का? आता आपल्या ही गोष्ट इकडे आहे.
मम्मा, आतो पाणी पियाचं.
आता तुमचं दाजी पण आहे, जा की मग बाळा पाणी पी. तुमचं दाजी पण आहे तर त्यांना उपाशी हा.
I I I I पाणी दे पिया.
याच्या भांडे घेऊन ये पळ मायरे.
उठ का तू,
तिला उठायला येतंय का?
मला यायला उठायला.
फक्त
उठ का माय रे.
तू अंड दे तर तू जाय भांडा आणि जेवायला पळ.
पोचाला हात माझा तिकडे.
राहू दे, पडशील ते. आता सकाळी पडली तबाक दिसणार. सकाळी पडली किती इथं डेऱ्यावर पडली असते कसली. ते काय उठवणे शाळा आहे, उठवणे शाळा लागते या. तू तू आईच्या हातात द्यायचं असतं, कायला काम लावायचं असतं होय ग माकडे.
नाही ते आयला लावणार का द्यायला.
अरे नळाला पाणी आलंय का त्या?
आठला समज येऊन आठला.
येऊन वाटलं. तू तिखटाची खाणार आहे का ह्याची पोळी खाणार आहे?
मिठाचे कर.
मिठाची
हम्म. त्यातले अंडे काढले, डब्यातले काढले का अंडी?
काढली की ते कोणती देशी अंड्याची तिला केली आईला.
होय.
तेवढी अंड्याची पोळी आणि भाकर जरी खाल्ली का नाही तर खाऊन पिऊन म्हणलं उठायचं. ते काय झालं, एनर्जी संपली तिच्या अंगातली सगळी, ताकद नाही राहिली अंगात. दुखणाला हरवायसाठी तिच्या अंगात ताकद नाही राहिलेली. आणि तेल लई होत आहे ना, ओलीसक टाकलं तरी माहित ते. आता मी कालवणात 3 पळ्या टाकल्या तर नुसतं तेल तेलच झालंय. कसं काय बरं?
म्हणजे पुढं आणलाय का आणलेला होता का कुठेच आणलाय?
सुट्ट.
सुट आहे वय.
अंडा आमलेट.
टेन्शन घेऊ नको, नाही मोडत, तुझीच लेख आहे, मी ऍडजस्ट करून त्याला जोडणार.
आतो ओ पाणी पेलं की ग, पाणी पेलं की लगेच जाळ जाळ होतंय माझ्या इथं गळ्यात.
आता हे बनवली वालाची शेंग मस्तपैकी अशी.
ओय.
सुकी केली काय?
ओय आतो.
सुकी केली.
असते की पातळ. बोल.
अगं मग ते पाणी पेलं की लगेच जाळ होतंय.
कसं काय होतं, जळजळ होतं?
कसं काय बरं?
काय माहिती काय होतं.
ही मायरीला एकदा जर घाई लागली का ना, ती घाई तर माझ्या डोक्यात विचार असतात तर माणसाच्या.
शाळेत जायचं म्हणा त्याला काय बी होतंय बघ.
जाती भांडा, तुला भांडा आपण म्हणलं होतं मी ज्या अंड्याची पोळी खायला आणि भाकरी खायला. हा.
या अंड तसंच आहे ना माझं?
हा.
थोडं एकच ठेवायचं, एकच करायचं.
आईकडे बसली या पेशंट.
बसले आपले.
अवतार कसं झाला बेत खराब.
जाग्यावर मला तर बसले.
अवतार खराब झालाय.
लय जीव तरमातोय माझा, कना कना चालावं उठावं.
पाय सुजलाय पण ते बघ की आहे तो. मुरगाळायला का ती पाय?
मुरगळा काय मग असं लसक बांधावर होतं काय?
पिळतोय मग.
हा, ते खोब्यातच, कारण की पाय ज्या पाय सूज आली ना तिचा विषय असं समजायचा की ती तुला ही मुरगाळायची, दुसरा काय विषय नाही. पाय सुजल्या तर तुला दिसते का नाही? ते दोन्ही पाय कर की असं जमा दिसलं का तुला? तो बोट हे सुजले दिसले का तर?
हम्म.
आहे का ती मुरगाळलाय तुझा, दुसरं काहीच झालं नाही. जवळ त्याच्या आता ती लचक ही होत नाही ना, तर ती तुला तसंच होणार.
नाही, कमरत पिळतोय पाय खोब्यात.
आहे का मग कमरातनच चमकलंय म्हणते मग तुला मी ती सांगते मी तुला.
काय माहित.
ज्या टायमाला तुला असं टांगड्या टांगडे असे बसवायला लावले ना गाडी.
डॉक्टरकडे जर गेला, डॉक्टर सांगेल काय काय होत नाही बाबा, काय नाही.
तरी बघू आता, आपण तज्ञ डॉक्टरकडे चाललोय आपण.
हा.
बघू आता काय होतंय, फिरतच राहायचं.
तज्ञ.
काय करायचं?
किती बघितलं MD हे केलं भावा, पण डॉक्टर पण काय नाही फायदा. मोठं मोठं MD ला त्यांना रोग गावा नाही, का झालंय त्याला ते. काय?
हम्म.
काय माझ्या अशी दाटल्या डॉक्टर.
तर आता त्यांचा प्रयत्न चालूच आहे ते की.
बघू. त्यांचं प्रयत्न चालू आहे तरी मला काय अर्ज व्हायना.
आता दुखणं असलं आता त्यांना काय माहिती आहे तेव्हा.
कोणाला सुद्धा गाव शकना. कातड्याच्या वरनं कोणालाच कळाना काय आता काय करावं, फाडावं का तोडावं.
आता मोठे MD doctor pickup पडतात या शाळा शिकलेलं लय. चला भावा बनवणं काकांना केला मस्तपैकी म्हणजे बब्बेत केलाय.
चाललंय दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात जायची तयारी चालू आहे.
दवाखान्यात जायचं आता जेवण थोडं. शेंग केले वालाची,
उपाशी पोटी नेता का माणसं दवाखान्यात भाऊ बहिणी? तिथे किती वेळ लागतोय, किती वेळ नाही.
अंड्याची पोळी केली या, भाकर केल्या ज्वारीचा मस्तपैकी.
होती अंडी मी आणलेली, 5 दिवशी अंडी होती, 5 आणलेली. त्यात पिंकीने दिली 4 अंडी, झाली 9 अंड्याची ही. तशी तर आई म्हणत होती संध्याकाळी मग कालवणाला होईल, पण राहू दे म्हणलं, खा जीवाला आपलं.
ते कोणाला दाजीला काय?
आता पटापटा जेवा तो मी आवारती, झाडून काढते आधी.
हा बरं. पाण्याला गार लागतंय बाबा.
नको आंघोळ करू गार पाण्याने.
गरम पाणी आता तापवायचं आणि मग करायची. सरपण आणलंय की,
सरपण आंबाट वलच आहे.
होय ना, घ्यायचं वाळलं वाळलं
समजतच आहे.
त्यातच पेटवायची र, मी पेटवते की.
तापाय तवर 12 वाजायच्या. चला बाबा बोलून आता जायचं थोडं जेव खावायचं, जायचं दवाखान्यात.